माझ्या आईवडिलांबरोबर स्पेसिफिकली नाटकाच्या तालमीला जायला खूप आवडायचं. म्हणजे मला शूटिंग सेटवर खूप कंटाळा यायचा, कारण का खूप वेळ बसायला लागतो तुम्हाला आणि एकच अगदी एवढूसा कुठला तरी डायलॉग असे परत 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 करत राहतात. सो ते मला नाही आवडायचं, पण नाटकाच्या तालमीला जायला मला खूप आवडायचं. मी अगदी हट्टाने जायचे आणि माझा मला घेऊनही जायचे. म्हणजे आताचं जरा पेरेंटिंग थोडंसं आहे ना की मुलांनी हे नाही बघितलं पाहिजे, ते नाही, तसं माझ्या वेळेला काही नव्हतं. इनफॅक्ट मी पहिला पिक्चर तेजाब बघितला. सो म्हणजे तिथपासूनच माझे आई वडील तसे खूपच प्रोग्रेसिव्ह होते. ते म्हणायचे, हे तुला सगळं एक्सपोजर मिळणारच आहे, आता आमचं कर्तव्य आहे की तुला आम्ही अ, संस्कार काय देतो, त्यामुळे तू हे सगळं एक्सपोजर कसं वापरतेस आणि त्याच्या त्याचा तुझ्यावर कसा प्रभाव पडतो. सो नाटकाची तालीम मला जास्त आवडायची, कारण का अ, त्यांची प्रोसेस खूप मजेशीर असायची. म्हणजे हे सगळे नट जे इतके प्रोफेशनल आणि इतके दिग्गज सगळे तुम्ही स्टेजवर बघता, ते तालमीत कसे असतात.